नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या शोने धुमाकूळ घातला आहे आणि ज्या शोने उच्चांक गाठला अशा कलर्स मराठी वाहिनीवर सुरू असलेला Bigg Boss सीझन 5 हा शो, ज्या शोमध्ये आपल्या सर्वांना भारदस्त शरीरयष्टी असलेला रांगडा बारामतीचा वैभवचव्हाण हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार वैभव.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं खूप खूप स्वागत. आणि मला सांगा, बिग बॉसमध्ये खूप तुम्ही छानपैकी खेळला आणि हा बिग बॉसचा प्रवास काय सांगाल या प्रवासाविषयी थोडक्यात?
मला सांगायला आवडेल की बिग बॉसचा प्रवास हा कठीण होता तसं बघायला गेलं तर, सोपा नव्हता. <laughs> कारण की खूप साऱ्या गोष्टी घडल्या तिथे. खूप जास्त निगेटिव्हिटी माझ्याबद्दल दाखवली गेली किंवा मला तसं पोर्ट्रे केलं गेलं. आणि म्हणजे माझ्याजवळच्या व्यक्तींना किंवा माझ्याजवळच्या मित्रांना पण माहिती की मी तसा नाही आहे, तरी पण त्या गोष्टी तिथे जसं दिसल्या तर त्यानुसारच लोकांनी मला जज केलं आणि त्यानुसार त्यांनी मग तसं मत बनवलं की बाबा हा खेळतच नाही आहे, हा दोघंजण बारामतीचे आहेत पण दोघं एकमेकांसोबत का खेळत नाही आहेत किंवा दोघांचे एकमेकांसोबत का भांडणं आहेत किंवा मी तिथे गेल्यानंतर ज्याला अपोज करायला पाहिजे होतं त्याच्याबरोबर मैत्री कसं काय झाली. तर बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या की पूर्ण महाराष्ट्राला पडल्या होत्या, प्रश्न पडला होता. आणि त्यानंतर मग आतमध्ये पण भाऊच्या धक्क्यावरती बऱ्याच वेळा मला पण ताकीद देण्यात आलं की बाबा तू व्यवस्थित खेळत नाहीस किंवा तू स्टँड घेत नाही आहेस. बऱ्याच गोष्टी झाल्या. पण कसं आहे ना, हा शो एक तर 24 तास, दिवसाचे 24 तास असतात, त्यातले 6-7 तास तर झोपण्याच्या ह्याच्यात जातात. बाकी जेवढे तास आहेत तर त्यातलं फक्त एकच तास दाखवला जातो.
बरोबर.
तर आपल्याला पाठीमागं काय घडतंय किंवा काय डिस्कशन घडतं, आता काय दाखवलं जाणार हे माहीत नसतं.
किंवा काय दाखवलं जाणार आहे ते पण.
बाबा मी जर एखाद्यासोबत बोलतोय तर त्याला त्या फुटेजला तेवढं हाईप ते देतील किंवा त्याच्या पाठीमागं त्यांचं काय नियोजन आहे किंवा कसं ते फुटेज कट करून दाखवत आहेत, तर हे त्यांच्यावरती डिपेंड आहे, ना की आमच्यावरती डिपेंड आहे आम्ही काय बोलतोय किंवा काय नाही बोलतोय. आता मी जर समजा आता सूरजचे आणि माझे भांडणं झाले होते, बरोबर, आणि ते जर दाखवलंच नसतं बाहेर तर सगळ्यांना हेच वाटलं असतं की अरे दोघं मित्रच आहेत, भांडणं नाहीत केले त्यांनी.
बरोबर.
पण तेच त्याचं उलटं बघा, आता सूरजचे आणि माझे भांडणं झाले हे दिसतंय सगळ्यांना, पण त्याच्या पाठीमागं बाकीचे तास होतो आम्ही सोबत, तर ते दाखवण्यात आलं नाही आम्ही एकमेकांसाठी काय केलं किंवा इतर काय चर्चा झाली, इतर काय गोष्टी झाल्या.
बरोबर. इतर काय चर्चा झाली?
तर अशा गोष्टी आहेत जे की जेवढं एका तासात दाखवलं जातं तेवढं त्याच्यावरतीच विश्वास बसतो लोकांचा. सो मी म्हणेन की एक कठीण होतं माझ्यासाठी सगळं, हा प्रवास पण कठीण होता आणि ते बाहेर आल्यानंतर पण खूप जास्त डिफिकल्ट गेलं मला सगळ्या गोष्टी ऐकणं किंवा बघणं, इंस्टाग्रामवरती बघणं किंवा सोशल मीडियावरती बघणं. तर बऱ्याच गोष्टी आहेत ज्या की मी म्हणेन ठीक आहे, म्हणजे लोकांना असं वाटतं की मी चुकलो आहे तर मी म्हणेन मी चुकलो आहे आणि मी लोकांची माफी मागेन, बाबा माझं काय जे चुकलं असेल तर ते पदरात घ्यावं आणि इथून पुढे काही गोष्टी सुधारायचा प्रयत्न करेन मी.
बरं, मला हे जाणून घ्यायला आवडेल की या क्षेत्राकडे, करिअरकडे कसं वळला?
हां, तर सगळ्यात महत्त्वाचं असं होतं की मला नाटक किंवा स्टेजवरती जाऊन एखादं परफॉर्म करणं किंवा ह्या सगळ्या गोष्टी दहावीनंतर आवडायला लागल्या. दहावीपर्यंत मी जास्त काही करत नव्हतो. दहावीनंतर त्या गोष्टी आवडायला लागल्या मला आणि मला माहीत नव्हतं की ह्यात पण करिअर असतं किंवा काय असतं ते माहीत नव्हतं. नंतर मग काही दिवसांनी डिग्रीमध्ये असताना परत आम्ही नाटक एक बसवलं, तर त्या नाटकामध्ये पण आणि तो कॉन्फिडन्स वाढत गेला हळूहळू करून. त्यानंतर मग छत्रपती संभाजी महाराजांचा एक पात्री प्रयोग करायला लागलो मी, तर त्याच्यातून अजून आवड निर्माण झाली. मग त्यानंतर जॉब, कॉलेज संपवून, डिग्री संपवून परत MBA केलं, MBA संपवून परत जॉब केला. जॉब करत करत ह्या गोष्टी करणं मला डिफिकल्ट जात होतं, कारण की मला जी हॉबी होती माझी, मला जी आवड होती त्याला मला माझ्या ह्याच्यात बदलायचं होतं, करिअरमध्ये बदलायचं होतं. तर ते दोन्ही दगडावरती पाय ठेवून चालणं डिफिकल्ट होतं माझ्यासाठी. सो मी मग एकदम उशिरा का होईना तो निर्णय घेतला की मला ह्या क्षेत्रामध्ये यायचं आहे आणि मग एकदम तळातून चालू केलं परत की बाबा, कारण शिकवायला कोणी नाही आपल्याला, कोणाचा हात नाही वरती डोक्यावरती आपल्या की बाबा ह्या इंडस्ट्रीमध्ये कोणी आपल्याला शिकवतं आहे किंवा मी तुला काम देतो किंवा काय, तर हे माहीत नव्हतं.
बरोबर बरोबर, गॉडफादर नाही.
सो सगळ्यात खालून चालू केलं, स्पॉट बॉयपासून चालू केलं, नंतर कॉस्ट्युमचं इस्त्री, कपडे इस्त्री करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करत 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 छोटे रोल्स केले, बाबा कुठं गुंडाचाच रोल कर, कुठं पाठीमागं मारच खा, ह्या सगळ्या गोष्टी करत करत मग एक लीडचं काम केलं, मन झालं बाजिंद म्हणून. मग त्याच्यानंतर थोडंसं सुरुवात झाली व्यवस्थित.
ते मग मन झालं बाजिंद ही मालिका कशी मिळाली?
2020मध्ये जसं कोरोना संपला, म्हणजे संपतच आलं होतं, तसे ऑनलाईन ऑडिशन्स चालू होते सगळीकडे. तर त्यावेळेस मी ऑडिशन्स द्यायला ऑलरेडी चालू केलं होतं, मी जॉब वगैरे सोडला होता ऑलरेडी. आणि ऑडिशन्स देता देता मग मला एक मेसेज आला की असं असं ऑडिशन आहे, पाठव म्हणून, ते बनवून क्लिप बनवून पाठव. त्यानंतर मग ती क्लिप बनवून पाठवली, मी माझं ऑडिशन बनवून पाठवलं आणि त्यानंतर मग ते सिलेक्शन झालं. मग ते मुंबईला त्यांनी स्क्रीन टेस्ट ठेवली, मग झी स्टुडिओवाले त्यांनी परत एकदा ऑडिशन घेतलं, परत एकदा स्क्रीन टेस्ट घेतली. असं 4-5 वेळा मला ते सगळं करत ते करावं लागलं सगळ्या गोष्टी आणि मग त्यांनी सिलेक्ट केलं आणि त्यानंतर मग साताऱ्याला ती वाईमध्ये सिरियल सुरू झाली.
बरं, राया ही जी तुमची भूमिका होती मन झालं बाजिंदमध्ये, त्यानंतर तुम्ही काय कुठं दिसलं नाही, डायरेक्ट बिग बॉसमध्ये दिसला. मधला गॅपमध्ये नक्की काय चालू होतं, काय आम्हाला समजेल का जरा?
नक्कीच नक्कीच.
तर ज्यावेळेस माझी सिरियल संपली त्यावेळेस आता ही गोष्ट जास्त जणांना माहीत नाही की माझं लिगामेंटचं ऑपरेशन झालं. त्यानंतर सिरियल चालू असताना माझे 2-3 वेळा पाय असा जरा ट्विस्ट झाला होता, हा दुखापत झाली होती आणि त्यावेळेस ते काय ट्रीटमेंट करता आली नाही मला.
दुखत.
आणि ते ज्यावेळेस सिरियल संपली तर त्यावेळेस मी ज्यावेळेस चेकअप केलं त्यावेळेस कळालं की ते खूप मेजर झालेलं आहे. So ACL, MCL, PCL, meniscus हे असे 4-5 गोष्टी तुटल्या होत्या ऑलरेडी. मग त्याचे 5 ऑपरेशन, 5 सर्जरीज झाल्यात पायाच्या. तर त्याच्यात माझे 6, 7, 8 महिने गेले. त्याच्यानंतर परत कामं आता म्हणजे ज्यावेळेस कामं येत होते त्यावेळेस मी ऑलरेडी सगळ्यांना सांगितलं होतं की मी नाही येऊ शकत, नाही येऊ शकत, नाही येऊ शकत. सो त्या गोष्टी घडल्या आणि सगळ्यांना असं वाटलं की ह्याने बाबा बास केलं, आता नाही करते.
हां हां हां.
सो कॉन्टॅक्ट येणं कमी झालं की बाबा तू फोन करतात ना आपल्याला की बाबा तुम्ही आहात का अवेलेबल, तर मी नाही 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 करून ते सगळ्यांपर्यंत पसरलं असं की हा नाही आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर परत मग झालं असं की खूप जास्त वजन वाढलं.
हां हां हां. जिम वगैरे काय चालूच होतं?
मग ते नव्हते ते त्यावेळेस जे ऑपरेशन झाल्यानंतर बरेच महिने मी बेड रेस्टवरती होतो. सो त्या गोष्टीनंतर परत वजन कमी करणे, परत काही प्रोजेक्ट्स मी नक्कीच त्याच्यावरती काम केलं. आपलं स्वतःचं काही करायचं आहे म्हणून काही प्रोजेक्ट्सवरती काम चालू केलं आणि ते प्रोजेक्ट्स आता चालू होतील हळूहळू. तर त्याच्यावरती काम चालू केलं. नंतर मग बिग बॉसची ऑफर आली आत्ता. सो मला असं झालं की यार बरेच 2 वर्ष झाले जवळपास मला वाटतं की मी काम नव्हतं केलं कुठलंच, गॅप पडला होता.
गॅप पडला मध्ये.
मध्ये आधी कामं केलेत मी, आता ते हळूहळू येतील समोर, कारण की ज्यावेळेस आपण काम करतो तर ते रिलीज व्हायला वर्ष 2 वर्ष जातात, तर आपल्याला कळत नाही की अरे कुठं गायब आहे हा असं वाटतं. पण कामं पण त्यावेळेस पण केले मी. पण बिग बॉसची ऑफर आल्यानंतर मी लगेच हो म्हटलं, कारण की मोठी ऑपॉर्च्युनिटी होती.
बरोबर.
एक साधा इकडचं गाव, बारामतीतला गावातला मुलगा जर तिकडे जाऊ शकतो असं वाटत होतं मला, तर मी नक्कीच हो हो म्हटलं त्यांना आणि मी तिकडे गेलो. मग
त्याचं सिलेक्शन कशा पद्धतीने होतं काय?
नाही असं सिलेक्शन वगैरे असं काही ऑडिशन्स वगैरे तसलं काही नसतं त्यांना. त्यांना जे पटतंय त्यांच्याबरोबर ते बोलतात डायरेक्टली की बाबा आम्हाला तुम्हाला घ्यायचं आहे, तुमचं काय प्रतिक्रिया आहे, किंवा तुम्हाला हो यायचं आहे की नाही यायचं आहे, किंवा तुम्ही तुमचा हा आहे तसा स्वभाव ठेवणार आहे का बदलणार आहे, काय करणार आहे तुम्ही. तर ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते विचारतात फक्त. बाकी असं सिलेक्शन क्रायटेरिया असं काही नसतं. आता आपला सूरज पण गेलाच की तिकडे, पण सूरजचं पण असं काय ऑडिशन वगैरे नव्हतं.
बरोबर
त्यांनी येऊन भेटले त्याला, त्यांना वाटलं की ह्या सूरजला आपण Bigg Boss show.
आहे. social Media platform वगैरे काय चेकिंग वगैरे करतात?
हां, करतात ना. सोशल मीडियाचं जास्त इम्पॅक्ट असतो ॲक्च्युली, कारण की तुमचे फॉलोअर्स किती आहेत, लोकं तुम्हाला किती फॉलो करतायत आणि किती जणं तुम्हाला म्हणजे तुम्हाला बघण्यासाठी बिग बॉस बघतील, तर ह्या पण गोष्टी बघितल्या जातात तिथे.
बरोबर. बरोबर.
सो अशा दृष्टिकोनातून चारही बाजूने विचार करून ते सिलेक्ट करतात.
बरं, मला सांगा, बिग बॉसमधला अनुभव काय सांगाल थोडक्यात?
<laughs> नाही, तेच खूप जास्त डिफिकल्ट होतं तिथे. पण तिथे काही लोक जे आहेत ते खूप जेन्युअन आहेत, चांगले लोक आहेत तिथे. काही लोक आहेत की बाबा जे थोडंसं फेक वागण्याचा प्रयत्न करतात तिथे. तर असं बऱ्याच गोष्टी असतात, आपल्याला तर माहीत नाही, म्हणजे आतमध्ये आपल्याला कळत नाही की बाबा कोण खरं आहे कोण खोटं आहे.
बरोबर आहे.
आणि बाहेरच्या आयुष्यात वेगळं असतं सगळं. तिथं आतमध्ये भांडणं जरी झाले तरी दुसऱ्या दिवशी उठून परत त्याचं तोंड बघायचं असतं आपल्याला.
बरोबर आहे.
बाहेरच्या आयुष्यात तसं नाही, एखाद्यावर भांडणं झालं तर आपण त्याला परत भेटायला पण जात नाही. तर <laughs> तिथे पूर्ण आयुष्य वेगळं आहे, इकडचं वेगळं आहे. तिथे बाहेर एका तासात दाखवलं जातं, इथं आपल्याला माहीत असतं आपण कसे, आपल्या मित्रांना माहीत असतं आपण कसे.
बरोबर.
तिथे सगळे नवीन लोकं असतात. सो ह्या सगळ्या गोष्टी तिथे सगळ्या वेगळ्या असतात, त्याच्यामुळे ते समजायला खूप वेळ लागतो. एकतर काही गोष्टी आपण डिसाईड करून आतमध्ये जाणं खूप इम्पॉर्टंट आहे की बाबा असं करायचं आहे तसं करायचं आहे. कारण की तिथे जाऊन सगळं डिसाईड करणं किंवा कोणावरती विश्वास ठेवायचा आहे नाही ठेवायचा आहे, हे जर म्हणजे माझ्यासारखंच मी जसं केलं किंवा तिथे जाऊन बघूया की कोणावरती विश्वास ठेवायचा आहे, कोण खरं आहे कोण खोटं आहे, तर ते डिफिकल्ट जातं.
बरोबर आहे.
आधीच ठरवलं की बाबा आपण असं असं प्लॅन बनवून जाऊया तर ते जरा नाही, तर ते पॉसिबल आहे.
तर ते शक्य नाही.
कारण की मी बिना प्लॅनचा गेलो होतो, मला माहीत नव्हतं की काय करायचं आहे, कोणाला नक्की आपल्याजवळ करायचं आहे कोणाला नाही करायचं आहे.
होय. बरं बरं.
तर त्या गोष्टी सगळ्या <laughs> फिसकटल्या आणि लोकांनी भरपूर ट्रोल केलं त्या गोष्टींवरून, बऱ्याच गोष्टी घडल्या त्यानंतर.
बरं, मला सांगा, तुमचा बिग बॉसमध्ये असताना खास जवळचा मित्र कोण वाटला?
बिग बॉसमध्ये असताना नक्कीच अरबाज जवळचा होता, पण जसं जसं गोष्टी घडत गेल्या, एक दीड महिन्यानंतर, एक महिन्यानंतरच खूप जास्त गोष्टी कळाल्या मला की बाबा तो प्रायोरिटी देत नाही आहे किंवा तो ॲज अ मित्र म्हणून बघत नाही, तो ॲज अ गेम त्याचा काहीतरी विचार चालू आहे. तर त्या गोष्टी कळत होत्या मला हळूहळू. सो <clears throat> त्यावेळेस मी त्यापासून एक महिन्यानंतर लांब जायचा प्रयत्न केला खूप जास्त. मग त्याचं त्याचं तू खेळ म्हटलं बाबा तुला काय करायचं आहे ते. सो त्या एक गोष्टी घडत होत्या. पण नंतर ज्यावेळेस इरिना सोबत होती ना माझ्या, तर त्यावेळेस मला वाटतं मित्र नाही पण मैत्रीण एक जवळची चांगली झाली त्यासोबत, ती मैत्री मला वाटते चांगली झाली त्यासोबत.
बरं, बिग बॉसमध्ये सगळ्यात जास्त राग कोणाचा यायचा असं काय वाटतंय का?
<laughs> नाही, सगळ्यात जास्त राग असं नव्हता कोणाचा येत, कारण की सिच्युएशनवरती डिपेंड होतं. सगळ्यांना कुठे ना कुठे एखाद्याचा स्वभाव खटकायचा किंवा एखाद्याचं बोलणं खटकायचं, सगळे एकमेकांना बोलत होते. असं कधीच झालं नाही की पुढचा व्यक्ती बोललाय ना आपण शांत बसून ऐकले. आता तिथे बऱ्याच गोष्टी घडल्या, म्हणजे पॅडी दादा म्हणा, DP दादा म्हणा, आता त्यांचं पण त्यांच्यावर भांडणं पण पॉसिबल नाही. लोकं म्हणतील अरे हा सिनियर ॲक्टरबरोबर भांडतोय, पण ती सिच्युएशन तशी असते की ते पण काहीतरी बोललेले असतात मला, आणि जे सगळं दिसत नाही तिथे.
बरोबर. हां, बरोबर आहे. पण ते सगळं काय दिसत नाही.
वर्षाताई पण आपल्याला वाटतं की वर्षाताई कधी काही बोलत नाहीत किंवा काय नाही, पण त्या पण कधी कधी त्यांच्या भाषेत बोलतात काहीतरी की ते आपल्याला खटकू शकतं.
बरोबर आहे. बरोबर
तर त्या गोष्टी तिथे घडत होत्या तशा. सो असं काय पण ते 5-10 मिनिटाचं होतं फक्त ते, असं काही नव्हतं की कोणाचा राग आहे, कारण की शेवटी किती जरी झालं तरी घर होतं ते. आणि घरात आपण असं करत नाही की बाबा आत्ता जर मी भांडलो माझ्या भावासोबत तर परत कधीच बोलणार नाही किंवा दुश्मनीच झाली आपली, असं नव्हतं ते.
बरोबर बरोबर
तर ते घरासारखंच होतं. भांडणं जरी झाले तरी आम्ही नंतर परत बसून मिटवायचो की बाबा कशामुळे आपले भांडणं झाले, तर तुम्हाला असं वाटलं का किंवा मला असं वाटलं त्याच्यामुळे हे भांडणं झाले, मग ते आम्ही मिटवायचो तसं. तर त्या गोष्टी होत्या, पण असं राग कोणाबद्दल नाही आहे घरात.
बरं. आता तुम्ही इरिनाचा विषय काढला तर इरिनाविषयी थोडक्यात काय सांगाल?
नाही, ते एकदम मला वाटतं चांगली व्यक्ती आहे, कारण की मला माहीत नव्हतं ते, म्हणजे तिच्याबद्दल मला वैयक्तिक काहीच माहीत नव्हतं, काहीच नाही.
अगोदर काहीच नाही.
म्हणजे बऱ्याच घरच्या सगळ्या सदस्यांबद्दल मला काहीच माहीत नव्हतं, कोण येणार आहे, काय कसं आहे, काहीच आयडिया नव्हती मला, ना की मी तिथं येणार हे कोणाला माहीत होतं. सो ते एक गोष्ट तेच सांगतो की विश्वास ठेवणं खूप डिफिकल्ट जात होतं आणि ज्या लोकांवर विश्वास ठेवत होतो तर ते लोक असे पाठीमागणं काहीतरी बोलत होते. सो असं सगळं घडत होतं. तेवढ्यात इरिनाचं मराठीविषयी प्रेम बघितलं मी की बाबा तिला मराठी शिकायची होती. ती विचारत होती सगळ्यांना की ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, तर ते असं चालू होतं, तिची तिची धडपड चालू होती. आणि नंतर मला असं वाटलं की बाबा मी हेल्प करतो तुला, काय लागतंय सांग. मग त्यानंतर ते मदतीच्या ह्याच्यातून ती फ्रेंडशिप झाली आमची, ना की असं काही ठरलं होतं की बाबा एक गेम प्लॅन होता किंवा आपण सोबत मिळून पुढच्या ग्रुपला टक्कर देऊ किंवा असं काही नव्हतं.
बरोबर.
ते एक बॉन्ड असा क्रिएट झाला होता की बाबा एकमेकांना मदत करू किंवा एकमेकांसोबत आपण थांबूया, काही गरज लागली किंवा कशासाठी तरी.
बरोबर
कारण की ते मराठी शो होता किती झालं तरी, आणि काही गोष्टी तिला मराठीतल्या कळत नव्हत्या आणि तिला सांगणारं पण तिथं कोणी नव्हतं.
बरोबर.
मग त्याच्यामुळे मी फक्त एक मदतीचा हात पुढे केला की बाबा मी सांगतो तुला काय असेल काय नसेल, जेवढं पण मला जमत होतं तेवढं कळवत होतं तिला मी. कारण मी असं म्हणत नाही की मला मराठी जास्त कळतं म्हणून मी शिकवायला गेलो किंवा असं काय, तसं काही नव्हतं. नॉर्मल जेवढं मला कळतं तेवढं तिला कळालं पाहिजे एवढीच इच्छा होती फक्त, बाकी असं काही जास्त हे नाही.
काय वाटतंय मराठी ती कितपत शिकली असेल?
शिकली बऱ्यापैकी, तिला आता मराठी कळतंय मला वाटतं, आणि तिचे कामं पण आता चालू झालेत मराठीमधले.
होय. काय बोलणं वगैरे झालं?
हो झालं माझं बाहेर आल्यानंतर बोलणं झालं तिच्यासोबत, भेटणं नाही झालं अजून, कारण की ती तिच्या तिच्या कामात बिझी होती आणि तिची तिची लाईफ आहे वेगळी. सो <clears throat> भेटणं नाही झालं, पण नक्कीच बोलणं झालं आमचं आणि त्याचे कामं पण व्यवस्थित चालू आहेत. सो मला आनंद आहे आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये कामं चालू आहेत तर त्याचा एक जास्त आनंद आहे की बाबा व्यक्ती बाहेरून येऊन जर इथे मराठी इंडस्ट्रीमध्ये आपली संस्कृती जपायचा प्रयत्न करते तर चांगलीच गोष्ट आहे.
बरोबर बरोबर. बरं, आता बिग बॉसमध्ये साधारण 50 दिवस तुम्ही आतमध्ये असाल, तर 50 दिवसामध्ये एखादा असा काय प्रसंग सांगता येईल का जो तुमच्या चांगला लक्षात राहिला आणि तो चांगलाच होता?
अरे बापरे. <laughs> तसं बघायला गेलं तर खूप साऱ्या गोष्टी अशा निगेटिव्ह आठवतात मला, चांगल्या आठवत नाही आहेत, कारण की खूप जास्त शिव्या खाल्लेल्या आहेत मी आतमध्ये पण.
बरं.
भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांनी पण खूप बोललेलं आहे, बाकीचे पण कंटेस्टंट बोलत होते मला खूप जास्त.
त्यातल्या काही गोष्टी आम्हाला दिसल्या पण काही गोष्टी दिसल्या नाहीत, त्यापैकी काय सांगा?
भरपूर गोष्टी दिसल्या नाहीत. मी ज्यावेळेस बाहेर येऊन बघितलं ना एपिसोड्स, त्यावेळेस बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या की दाखवल्याच गेल्या नाही आहेत. म्हणजे जिथे लोक म्हणत होते की तू स्वतःसाठी का खेळत नाही, तिथे मी स्वतःसाठी खेळलेलो आहे बऱ्याच ठिकाणी, पण ते बाहेर दिसलंच नाही.
पण ते बाहेर आलं.
सगळेजण म्हणत होते अरबाजसोबत भांडत नाही, बाबा अरबाजसोबत भांडत होतो मी आणि वेगळ्या लेवलला जाऊन भांडत होता. हे लागलेलं इथे, किंवा आम्ही ज्यावेळेस धक्काबुक्की होत होते आमची, तर ते ॲक्च्युली होत होतं, पण ते कट करण्यात आलं.
बरं.
कशामुळं कट केलं मला माहीत नाही. मग तेवढंच दाखवलं की फक्त एक धक्का दिला एकमेकांना आणि त्यानंतर आम्ही भांडलो नाही किंवा आम्ही एकमेकांना पुश केलं नाही. तर ते मला कळालं नाही की बाबा का तसं केलं. नंतर परत ते कॉईनचा टास्क होता, एक नाणी गोळा करायचा टास्क होता, तर त्याच्यात पण अभिजितला लागलं होतं.
बरोबर.
अभिजित आमच्या टीममध्ये होता आणि तो म्हणत होता की बिग बॉस म्हटले की बाबा तुम्हाला कोणाला दुसऱ्याला पाठवायचं असेल तुमच्या जागेवरती पाठवू शकता.
हो हो. बरोबर, विचारलं होतं त्यांनी.
हां, आता तो पार्ट कट केला की मी उठून भांडलो की मला जाऊ द्या, मी बाकीच्या टीमला कन्व्हिन्स करत होतो. नंतर भाऊच्या धक्क्यावरती पण मी सांगितलं की सर मी बोललो आहे, मला जायचं होतं म्हणून तिथे, पण कोणी हो म्हणत नव्हतं, तर मी स्टँड घेत होतो अभिजितसाठी, तर ते पूर्ण पार्ट कट केलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आता सूरजचे माझे भांडणं फक्त दिसले, पण आम्ही काय 24 तास भांडतच होतो का?
नाहीच ना.
बाकीच्या कितीतरी गोष्टी आहेत, आमच्या पर्सनल गोष्टी आहेत.
पण ते तसं दाखवलं गेलं असं वाटतं का?
ऑब्व्हियसली त्यांना जे व्यवस्थित वाटते किंवा त्यांना जे TRP wise किंवा त्यांना जे लोकांना अट्रॅक्ट करायला जे चांगलं वाटतं.
तशा पद्धतीने दाखवतं.
आता सूरज असा व्यक्ती आहे जो माझ्याजवळचा आहे, असं लोकांना असं वाटतं की बाबा हे आत्ता गोड गोड बोलतोय सूरजबद्दल, तसं काय नाही आहे.
बरोबर. हां.
त्याच्याबद्दल गोड गोड आत्ता बोलायची गरज नाही मला, तो आल्यानंतर मी त्याच्याशीच बोलेन डायरेक्ट काय असेल ते. पण मला असं वाटतं की खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या दाखवल्या गेलेल्या नाही आहेत आणि ते एका तासात काय दाखवणार, म्हणजे फक्त माझंच थोडी दाखवतील ते.
बरोबर आहे. 24 तासातलं काय दाखवणार ते?
हां, फक्त माझंच थोडी दाखवणार, कारण की बरेच सदस्य आहेत, बरेच कंटेस्टंट आहेत, सगळ्यांचं किती दाखवणार दाखवून दाखवून.
नाही, बरोबर.
आणि ज्या गोष्टी त्यांना वाटतात की ह्यांनी आपलं ऑडियन्स जास्त खेचला जातोय ह्या गोष्टींनी, तर तेवढंच फक्त ते दाखवलं जातं आणि तेवढंच फक्त ते दिसतं लोकांना आणि त्याच्यावरनं जजमेंट्स पास होतात.
बरं, आता तुम्हाला असं वाटतंय की कोण चांगला सध्या खेळतोय?
आत्ता सध्या खेळताना मला वाटतं DP एक चांगला खेळतोय, DP दादा. नंतर अभिजित एक शार्प आहे, तो एक चांगला खेळतोय. सूरज एक चांगला खेळतोय आत्ता, जान्हवी एक चांगली खेळते. सो हे 4 सदस्य आहेत जे एकदम चांगले खेळतात.
अरबाजविषयी काय सांगाल?
अरबाजविषयी हे सांगेल की बाबा नक्कीच मी माझ्या परीनं मैत्री निभवायचा प्रयत्न करत होतो आतमध्ये. बऱ्याच गोष्टी त्याच्याबद्दलच्या पण किंवा माझ्याबद्दलच्या पण जे की दाखवण्यात आल्या नाहीत तिथे. सगळ्यांचं म्हणणं होतं की फक्त त्याच्या पाठीमागं पाठीमागं करतो, पण एकदा मला असं वाटतं की त्याला जरी विचारलं तर तो पण सांगेल की तो किती गोष्टी माझ्या ऐकत होता. काही गेम प्लॅन्स आहेत किंवा काही स्ट्रॅटजीज होत्या ज्या मी त्याला सांगितल्यानंतर तो माझा ऐकत होता, तर ते तो उलटं दिसायचं की बाबा त्याचं मी ऐकत बसतोय.
हां हां हां.
असं बऱ्याच गोष्टी आहेत. आणि ज्यावेळेस त्याला मी ज्यावेळेस भांडायचं म्हणजे ज्यावेळेस अपोज करायचा पण प्रयत्न करत होतो, तो अपोज करत नव्हता माझ्यासोबत. आणि माझा स्वभाव असा नाही की बाबा तो अपोज करत नाही तर मी त्याच्याबरोबर उगाच जाऊन त्याला आपण डिवचत नाही कोणाला जाऊन.
नाही नाही.
तर त्या स्वभावाचं मला वाटतं थोडंसं मला <laughs> हे पडलं, अफेक्ट पडला. पण नक्कीच मला असं वाटतंय तो जर इंडिव्हिज्युअली खेळला असता ना तर अजून चांगला खेळ असता.
तर चांगलं झालं असतं.
जसं मी मला स्वतःला पण आत्ता बाहेर आल्यावरती मी सांगतो की बाबा मी पण इंडिव्हिज्युअल खेळलो असतो, ना की कुठल्या टीममध्ये जाऊन, ना की अरबाज आणि ह्यांच्यासोबत मिळून खेळायची गरजच नव्हती मला. मी इंडिव्हिज्युअल जरी खेळलो असतो तरी खूप पुढे आलो असतो असं मला वाटतं. सो सेम त्याला पण तसंच सांगेन.
धन्यवाद. तर तुमच्या पुढील करिअरसाठी Digital maharashtra न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीने बिग बॉसमध्ये जे काही घटना घडल्या किंवा जे काय तुम्ही खेळला त्याबद्दल व्यवस्थित माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.